Force fitness Gadhinglaj.
गडहिंग्लजमध्ये prime लोकेशनवर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात भव्य व प्रशस्त gym.
Force fitness.
Cardio, Zumba, strength, CrossFit यांच्या स्पेशल बॅचेस, नवनवीन तंत्रज्ञानाच्या व अत्याधुनिक मशिनरी, प्रत्येक ट्रेनीवर वैयक्तिक लक्ष, महिलांसाठी स्वतंत्र बॅचेस, चार, सहा व बारा महिन्यांसाठी आकर्षक ऑफर. आपल्या फिजिकल फिटनेससाठी लगेचच प्रवेश निश्चित करा.
आमचा पत्ता कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
गडहिंग्लज येथील श्रीदेवी महालक्ष्मी मंदिराच्या सभा मंडपाचा भूमिपूजन समारंभ आज संपन्न झाला. श्री शिवलिंगेश्वर महास्वामीजी, श्री गुरुसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी, श्री महंत सिद्धेश्वर महास्वामीजी, डॉक्टर आनंद महाराज, श्री भगवानगिरी महाराज या संत महंतांसमवेत महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय आणि विशेष सहाय्य मंत्री नामदार हसनसो मुश्रीफ आणि चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेशदादा पाटील यांच्या शुभ हस्ते हे भूमिपूजन संपन्न झाले. या मंदिरासाठी नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडून सव्वा कोटी रुपयांचा निधी, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, खासदार संजयदादा मंडलिक आणि नामदार हसनसो मुश्रीफ यांच्या प्रयत्नातून पाच कोटी रुपयांचा निधी असा तब्बल सव्वा सहा कोटी रुपयांचा निधी या सभा मंडपासाठी मंजूर करण्यात आला आहे.
सर्व धनाची अभिमान देवता जर कोण असेल तर ती महालक्ष्मी आहे. ते अशा ह्या महालक्ष्मीला या गडहिंग्लज गावच्या पूर्वजांनी, ज्यांनी कोणी हे गडहिंग्लज गाव वसवलं आणि ह्या गावामध्ये महालक्ष्मी मंदिर म्हणून बांधलं, त्यांनी फार विचार करून केला की जर लक्ष्मीच आपल्याबरोबर असेल, धन आपल्याबरोबर असेल तर कुठल्याही विषयाची अडचण निर्माण होणार नाही.
आपला जर आत्मविकास व्हावा असं जर वाटत असेल तर निश्चितपणानं जे स्वामीजींनी सांगितलेले विचार आहेत ते चित्तात स्थिर करण्याचा प्रयत्न करायचा आहे.
जे कार्य आदरणीय चंद्रकांत दादाने आणि आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या सहकार्याने आज आपण सुरू करत आहोत, हे कार्य कुठेही थांबणार नाही आणि लवकरात लवकर या मंदिराचं भव्य दिव्य रूप जसं कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिराच्या सारखं सुंदर असं मंदिर इथल्या सर्व भक्तगणांसाठी लवकरात लवकर कार्यान्वित होईल.
या मंदिराच्या या सगळ्या कामाला पैसा कमी पडणार नाही एवढी काळजी मी घेऊ आणि हे मंदिर असं आपण उभारू की परिसरातील नव्हे तर जिल्ह्यातील लोक बघायला येतील अशा प्रकारचं काम या निमित्ताने करू.
मुख्यमंत्री महोदयाने पंढरपूरला धनगर समाजाच्या मागण्यांसाठी काही जण उपोषणाला बसले, त्यांची तब्येत खालावल्यामुळे आणि बार्शीलाही तिथले आमदार राजा राऊत हे मराठा समाजाच्या मागण्यांसाठी उपोषणाला बसले, त्यांची तब्येत खालावल्यामुळे मुख्यमंत्र्यांनी शंभूराज देसाई आपले सिनियर मिनिस्टर आणि मला दोघांना तिकडे पंढरपूर आणि बार्शीला जायला सांगितल्यामुळे माननीय मुश्रीफ साहेबांना मी निरोप ठेवलाय की मला आता मुख्यमंत्र्यांच्या आदेशाप्रमाणे जायला लागेल. त्याप्रमाणे मुश्रीफ साहेब आले, तुम्ही पायाभरणी करून घ्या. मुश्रीफ साहेब जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांना आणखी काही निधी लागला तर ते जिल्हा नियोजन किंवा शासनाच्या निधीतून देतील. पण अतिशय उत्तम मंदिर आपण बांधू. सर्वांना गणपतीच्या शुभेच्छा.
आपल्या घरातल्या गणपतीचं विसर्जन झालेलं आहे. सार्वजनिक मंडळांचं विसर्जन अनंत चतुर्दशी होणार आहे. या गणेशोत्सवाच्या निमित्ताने तमाम गणेशोत्सवांना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. त्याशिवाय लवकरच आपल्या नवरात्र उत्सव येणार आहे, त्या नवरात्रीच्या आणि विजयादशमीच्या सुद्धा शुभेच्छा.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.